आज आपण अगदी ढाब्यावरती ज्या पद्धतीचे chole bhature मिळतात त्याच पद्धतीचे chole भटुरेची रेसिपी पाहणार आहोत. इथं मी 4 ते 5 लोकांचं प्रमाण तुम्हाला सांगितलेलं आहे. 4-5 जण जरी तुमच्या घरी कोणी पाहुणे येणार असतील तर त्यासाठी ही अगदी प्रमाणबद्ध परफेक्ट रेसिपी आहे. इथं 2 कप chole मी रात्रीच भिजू घालून ठेवलेले होते. आता एका व्हाईट कपड्यामध्ये 2 छोटे चमचे चहापत्ती घेतलेली आहे, 2 इंच दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत, 1 तमालपत्र घेतलेलं आहे, 2 वेलची घेतलेले आहेत मी इथं. या चहापत्तीमुळे ना खूप छान कलर येतो आपल्या छोल्यांना. आणि काही गरम मसाले देखील टाकतोय आपण, 2 लवंग आणि काळी मिरी देखील घेतलेली आहे. यामुळे ना छोल्यांना खूप छान फ्लेवर येतो. आता याची आपण पोटली बनवून घ्यायची. तयार chole कुकरमध्ये टाकून ग्लासभर पाणी घेतलेलं आहे, तयार पोटली ठेवलेली आहे. अर्धा चमचा मीठ आणि अगदी 2 चिमूट सोडा टाकलेला आहे मी यामध्ये. आणि सोडा टाकल्यामुळे ना अगदी 2 ते 3 शिट्ट्यांमध्येच ना हे chole अगदी मऊसूत असे शिजतात. इथं आता मी 3 कप मैदा चाळून घेतलेला आहे, तो मैदा मी इथं घेत आहे. 3 कप मैद्यासाठी 1/4 कप अगदी बारीक असलेला रवा घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी इथं, 1 चमचा साखर टाकत आहे, 1 चमचा बेकिंग पावडर टाकत आहे आणि पाव चमचा सोडा टाकलेला आहे मी इथं. आता हे पाणी टाकून ना मळून घ्यायचं आहे आपण हे पीठ. खूप जास्त पातळ पण करायचं नाही आहे, असं चपातीला मळतो ना त्याच पद्धतीचं मळायचं आहे किंवा थोडंसं घट्ट. त्यानंतर आपण याला असं थोडंसं असं वरून जोरात ना खाली आपटून आपटून त्याला असं तयार करायचा आपण हा गोळा. ते का करायचं मी ते तुम्हाला पुढं सांगते. त्यानंतर तेल लावून ना ग्रीस करून आपण याला कमीत कमी 2 तासासाठी तरी रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया. तोपर्यंत इथं आपले chole देखील पहा 2 ते 3 शिट्ट्यांमध्येच ना अगदी मऊसूत असे शिजलेले आहेत. ही पोटली आपण बाजूला काढून घेऊया आणि chole गाळून घेऊया. हे पाणी आपण नंतर ग्रेव्हीसाठी वापरणार आहोत. इतक्या छोल्यांसाठी ना आपल्याला इथं 2 मोठ्या आकारांचे कांदे लागणार आहेत बारीक कट करून, 2 मोठे टोमॅटोची प्युरी लागणार आहे आपल्याला आणि आलं लसणाची पेस्ट किंवा तुम्ही असं खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या. त्यानंतर एका कढईमध्ये मी 3 चमचे तेल गरम केलेले आहे आणि इथं मी ओव्याची फोडणी करत आहे. ओव्याचा खूप छान सुगंध येतो छोल्यांमध्ये. त्यानंतर 2 मोठ्या आकाराचे कांदे कट केलेले ते थोडेसे तांबूस होईपर्यंत परतवून घ्यायचे. त्यानंतर आलं लसणाची पेस्ट टाकूया आपण यामध्ये, 1 मिनिटसाठी परतवून घेऊया. त्यातील पूर्णपणे कच्चापणा गेल्यानंतर ना टोमॅटो प्युरे टाकलेले आहे यामध्ये. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काळं तिखट, अर्धा चमचा धने पावडर आणि 2 मोठे चमचे chole मसाला टाकलेला आहे. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि हे टोमॅटो प्युरी आणि हे मसाले सगळे ना आपण अगदी तेल सुटेपर्यंत छान असे परतवून घ्यायचे आहेत. म्हणजे मसाले देखील छान शिजतात, टोमॅटो प्युरी छान शिजते. आता थोडेसे एक मूठभर chole मी या मसाल्यांमध्येच टाकलेले आहेत. त्यानंतर हे chole ना अगदी मॅश करून घ्यायचे आहेत आपण.
त्यामुळे ना हे chole असे मॅश करून घेतल्यामुळे ना आपल्या ग्रेव्हीला एक असा दाटसरपणा येतो, असे chole वेगळे आणि ग्रेव्ही वेगळी असं होत नाही, असे छान मिळून येते आपली ग्रेव्ही. राहिलेले chole मी यामध्ये टाकून थोडंसं परतवून घेतले. जे छोलेंमधून राहिलेलं पाणी होतं ते पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. वरून आणखीन थोडंसं पाणी लागलं म्हणून आणखीन थोडंसं पाणी ॲड केले. चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि आता आपण ना याला 10 मिनिटांसाठी तरी ना मंद गॅसवरती मस्त असं शिजवून घेऊया आपण याला. म्हणजे हे सगळे मसाले chole एकजीव होऊन ना मस्त अशी आपली छोलेंची भाजी बनवून तयार होते. तुम्ही इथं पाहत आहात 10 मिनिटांनंतर अगदी परफेक्ट आपले chole झालेले आहेत. याला आता वरून आपण एक फोडणी देऊया. तूप गरम केलेलं आहे मी इथं 2-3 चमचे, त्यामध्ये बारीक कट हिरवी मिरची ना अशी अर्धी अर्धीच कट करून टाकलेली आहे. थोडीशी कसुरी मेथी, chole मसाला थोडा आणि काश्मीरी रेड चिली पावडर थोडीशी टाकून ना याची फोडणी आपण या छोलेंवरती करायची आणि झाकून ठेवायचं 5 मिनिटांसाठी. म्हणजे सगळे फ्लेवर आतच राहतात छोलेचे. 5 मिनिटांनंतर झाकण काढून ना कोथिंबीर टाकून मिक्स करून घेऊया. अगदी चमचमीत असे आपले chole बनवून तयार आहेत. इथं आपलं पीठ देखील ना बनवून ठेवलेलं भटुऱ्यांसाठी 2 तास रेस्ट करत आहे छान. अगदी हलकंसं मिक्स करून घ्या ह्याला, खूप जास्त आता इथं त्याला हे करू नका, अगदी हलकंसं गोळा करा त्याचा. आता इथं गोळा कसा काढायचा तुम्ही पाहिलातच, अगदी इझिली असे गोळे काढून घ्यायचे आपण. पोळपोटला ना पीठ लावायचं नाही आता इथं आपण गोळे लाटताना हलकंसं तेल लावून ना पोळपोट लाटण्याला हलकंसं तेल लावून आपण याचे Bhature लाटून घेऊया. पीठ मळताना आपण जे भटुरेचं पीठ असं वरून जोरात असं पाटीमध्ये आपटून आपटून पीठ मळलं होतं ना, त्यामुळे ना इथं आपलं लाटताना ना मैद्याचे आपण कधी पण पुरी वगैरे लाटताना कसं ते रिटर्न परत आकसलं जातं, तसं आपण ते पीठ आपटून आपटून त्याला मळल्यामुळं ना इथं जरा देखील ते असं रिटर्न येत नाही, आकसलं जात नाही. छान असे आपले ना Bhature लाटून होतात तसे केल्यामुळे. आता तेल इथं आपलं छान असं तापलेलं आहे मध्यम गॅसवरती, हे तळून घेऊया आपण दोन्ही साईडने. तुम्ही पाहत आहात किती छान असा आपला भटुरा फुगलेला आहे. दोन्ही साईडने ना मंद गॅसवरती अगदी खरपूस असं भाजून घेऊया. तयार झालेले आहेत पहा इथं आपले Bhature आणि chole. ही रेसिपी एकदा नक्की तुम्ही ट्राय करून पहा. आवडली तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला मी इथं एक भटोरा कट करून दाखवते. अगदी आतमधून अगदी असे जाळी पडलेली आहे, मौसूद झालेले आहेत. भेटूया मग पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.